Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विशालदादांचं मनोगत मी मनापासून ऐकत होतो आणि मला एवढं नक्की माहित आहे की तुमचं मनोगत ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये तर निश्चितपणे ऊर्जा निर्माण झाली असेल, परंतु विद्यमान आमदारांचं ब्लड प्रेशर सुद्धा वाढत असेल.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विशालदादांचं मनोगत मी मनापासून ऐकत होतो आणि मला एवढं नक्की माहित आहे की तुमचं मनोगत ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये तर निश्चितपणे ऊर्जा निर्माण झाली असेल, परंतु विद्यमान आमदारांचं ब्लड प्रेशर सुद्धा वाढत असेल. जत तालुक्यामध्ये आजचा हा आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा होत असताना निश्चित स्वरूपात काही गोष्टींचा उल्लेख सन्मान्य विक्रमदादांनी आणि सन्मान्य विशालदादांनी केलेला आहे. जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होऊन किंबहुना महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होऊन अवघे आता आठ नऊ महिने झाले आहेत आणि महाराष्ट्रात जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या तमाम जनतेने, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी असतील, आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी असतील, सर्व जाती धर्मातील लोक असतील, या सर्व महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला, काँग्रेस पक्षाच्या विचाराला प्रचंड मोठी साथ दिलेली होती. आपल्या बाबतीत सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत काय घडलं हे आपल्या सर्वांना चांगलं ठाऊक आहे.
तिकीट नसताना सुद्धा, हाताचे चिन्ह नसताना सुद्धा केवळ काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या बळावर विशालरावांनी, आम्ही सगळ्यांनी, विक्रमदादांनी, तुम्ही सगळ्यांनी आपण धाडस केलं आणि महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये अठ्ठेचाळीस खासदारांपैकी काँग्रेस पक्षाचा विचाराचा अपक्ष खासदार म्हणून सांगली जिल्ह्यातला आपण विशालरावांना निवडून दिलं. त्या जत तालुक्याचं सुद्धा महत्वाचं योगदान, थोडंफार काय आपण कमी जास्त पडलो असेल, पण जत तालुक्यातल्या लोकांनी सन्माननीय विक्रमदादांचं काम लक्षात ठेवून जे काही काँग्रेस पक्षाचा विचार असेल, स्वर्गीय वसंतदादांच्या विचाराने जे काही विशालरावांनी इथं संपर्क ठेवला असेल, त्या सगळ्या विचाराचा लक्षात ठेवून या ठिकाणी आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलं. एवढा मोठा विजय आपल्याला सांगली जिल्ह्यात मिळाला. महाराष्ट्राला अठ्ठेचाळीस जागांपैकी आम्ही जवळजवळ एकतीस बत्तीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले. एक संपूर्ण लाट महाविकास आघाडीची, काँग्रेस पक्षाची त्या काळामध्ये महाराष्ट्रात निर्माण झाली होती. असं काय घडलं की मार्च एप्रिलच्या महिन्यात झालेल्या निवडणुकीनंतर केवळ सहा महिन्यामध्ये लोकांचं एवढं उलट मतपरिवर्तन झालं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे लोकांना पटणार नाहीत, विश्वास बसणार नाही, आजही कार्यकर्त्यांना लोकांना या ठिकाणी वाटत नाही, पण असे काही महाराष्ट्रामध्ये निकाल हे दुर्दैवाने लागले. विक्रमदादांच्या पाठीशी आपण सगळेजण उभे होता. तुमच्यातल्या अनेक लोकांनी तन मनाने या ठिकाणी पळून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये, कुणी जतच्या शहरातील वॉर्डामध्ये, प्रत्येक जाती धर्मातील कार्यकर्त्याने विक्रमदादांचं केवळ काम पाहून, स्वभाव पाहून या ठिकाणी जे पाणीदार आमदार म्हणून जिल्हा परिषद सदस्य पदापासून ते आमदारकीपर्यंत जे काही त्यांनी काम उभं केलेलं होतं त्या कामाकडे पाहून जत तालुक्यातला दुष्काळाचा प्रश्न हा मिटला पाहिजे याच्यासाठी जी काय त्यांची धडपड चालू होती ते धडपड पाहून तुम्ही सगळेजण त्याच्यासाठी विधानसभेमध्ये आपण मनापासून पळत होता. अहो, मला सुद्धा पंचवीस वर्ष झाले विधानसभेत मी काम करतोय, म्हणजे निवडणुकीमध्ये पतंगरावजी कदम साहेबांच्या चार ते पाच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून मी तिथं होतो. पुण्याची लोकसभा लढली, आदरणीय मोहनराव कदम दादांची विधान परिषदेची निवडणूक लढली, जिंकली आणि तदनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेवर दोनदा लढलो, जिंकलो. ही तिसरी माझी निवडणूक लढून जिंकलो.
पंचवीस वर्ष लोकांमध्ये काम करत असताना विशेषतः ग्रामीण भागात, आज विक्रमदादा विशालराव पण इथं व्यासपीठावर उपस्थित आहेत, तुमच्यातली अनेक लोकांनी सुद्धा ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक लढली, पण ज्या लोकांमध्ये आपण काम करतो, वावरतो, ज्या लोकांमधनं आपण निवडून येतो, त्या लोकांचा थोडा तरी आपण चेहरा पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की हा माणूस आपला आहे का दुसरा आहे, यो माणूस आपल्यावर राहणार आहे का दुसरीकडे गडबड करणार आहे, थोडं तरी कळतं आपल्याला. पंचवीस वर्षानंतर जेव्हा जतमध्ये मी या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एक माणसाचा करण, स्वभाव काय त्याच्या मनात चाललंय हे थोडंसं आम्हाला त्याचा एक अंदाज येतो. मला माहिती होतं की कदाचित जत विधानसभेची निवडणूक ही संघर्षाची निवडणूक होईल, काही लोक त्याला दुर्दैवाने निवडणुकीच्या काळापुरतं लोकांना दिशाभूल करण्याकरता जातीय रूप त्या ठिकाणी देतील, पण मला माहिती होतं, माझं मन सांगत होतं, माझा विश्वास होता की माणसं विक्रमदादांच्या कामाकडे बघतील आणि लोकांकडे बघत होती, परंतु जे नको व्हायला हवं होतं ते घडलं. आणि म्हणून विशालरावने आज जो विषय या ठिकाणी काढला की ज्या विषयासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये उठाव झालेला आहे, ज्या विषय अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे आमचे नेते राहुलजी गांधींनी जो विषय हाती घेतलेला आहे, ज्या विषयाचा मुद्दा त्यांनी काही महिन्यांपूर्वीच एक पत्रकार परिषद घेऊन म्हणून देशासमोर, महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडला, तो विषय म्हणजे वोट चोरीचा विषय. आज महाराष्ट्रामध्ये असे काय विधानसभेची निवडणूक आहे पाहिल्यात आम्ही डोळ्याहून की जिथं या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा आमदार त्या ठिकाणी पाच पाच वर्ष, दहा दहा वर्ष त्यांनी दिवस रात्र सर्वसामान्य लोकांची, गोरगरिबांची सेवा करण्याचं काम केलं, परंतु तरी सुद्धा त्यांना दुर्दैवाने पराभवाला सामोरे जावं लागलं. मला आठवतं या ठिकाणी विरोधी पक्षाचे कोण उमेदवार आहेत, सत्ताधारी महायुतीचे, हे त्यावेळेस लोकांनाही सुद्धा माहित नव्हतं. मी एक दिवशी सभागृहात फिरत होतो, आमच्या काँग्रेस पक्षाच्या एका नेत्याला पाडणारा एक विधानसभेचा भाजप पक्षाचा उमेदवार आमदार मला भेटला. अरे म्हणलं, अरे तू म्हणे मला असं कळलं तुझ्या विधानसभेत पंधरा दिवसापूर्वी तुला तिकीट मिळालं, तू म्हणे वीस हजार निवडून आला. तो म्हणला, साहेब खरं सांगू का, माझं मला कळलं मी कसं निवडून आलो. म्हणलं म्हणजे? म्हणलं मलाच कळलं, अहो मी घराच्या बाहेर नाही पडलो, मी तर लोकांमध्ये गेलो सुद्धा नाही. भाजपचा विद्यमान आमदार असं मला सांगत होता, मी लोकांमध्ये गेलो नाही, मी लोकांमध्ये पोचलो नाही, मी नुसतं आपलं मला सांगण्यात आलं आपलं काहीतरी दोन चार सभा करायच्या, इकडे तिकडे फिरत जा आणि तुझ्या निवडणूक निवडणुकीची जबाबदारी आमचा आम्ही बघतो, असं पक्षातनं सांगितलं गेलं असेल. आणि मग झाला आमदार गडी.
मी म्हणलं आता सभागृहात काय करणार? मला काय माहित काय करायचं. अरे म्हणजे अरे निवडून आलाय, कुठल्या देवाच्या कृपेने निवडून आलास ते मला माहित नाही, कुठली जादूची कांडी गुजरातमधनं फिरली का दिल्लीतनं फिरली ते आम्हाला माहित नाही, पण लगा निवडून तरी आला, आता कर्तव्य तरी कर की आमदारकीचं. तर तो म्हणला मला काय नाही, म्हणजे मी आता बस ठरवलंय सभागृहात यायचं, सही मारायची, आतून बसायचं, आणि जर आम्हाला बोल म्हणलं की बोलायचं, उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणली बसायचं. ही सत्ताधारी पक्षाच्या महायुतीच्या आमदारांची अवस्था आहे. सगळं रिमोट कंट्रोलवर चालू आहे. आता इथं गडी आपला जरा वेगळा आहे, उठ म्हणलं की पळतंय, बोल म्हणलं की आता पुढचा शब्द वापरत नाही, बोल म्हणलं की अति बोलतोय. अरे बाबा जतच्या लोकांचं काय नाही तेच बोला लागला. महाराष्ट्रा बाबतीत, ह्या जाती बाबतीत, त्या धर्माबाबतीत, कधी मुस्लिम बांधवांवर बोलायचं, कधी ख्रिश्चन बांधवांवर बोलायचं, कधी हिंदूवर काहीतरी बोलायचं, कधी अमुकवर बोलायचं. आणि जाणीवपूर्वक आज खरं सांगू मला वाईट वाटतं की जेव्हा आपल्याकडून जेव्हा एक लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधिमंडळात जातो, ज्या विधिमंडळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारखे, स्वर्गीय वसंतदादांसारखे अनेक थोर नेते, विचारवंत, स्वातंत्र्य सैनिकांनी त्या विधिमंडळामध्ये काम केलं, आज काही अशी माणसं त्या विधिमंडळामध्ये गेले जी नुसतं नाही ते बोलतात, नाही ते करतात, आणि आता ते विधिमंडळ राहिलं बाजूला, आता ते कुस्तीचा आखाडा झाला आमचा. काय ह्याचा जाब आपण सगळे लोक आणि कार्यकर्ते कधी या मंडळींना विचारणार आहोत का? आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की जे वोट चोरीच्या बाबतीत आदरणीय राहुलजी गांधींनी आज आवाज उठवले आहे, त्याला तुमच्यातली जी तरुण पिढी आहे मला त्यांना विनंती आहे, या जत तालुक्यातल्या माझ्या सुशिक्षित बांधवांना विनंती आहे, जे डॉक्टर, वकील, व्यापारी असतील, जे पत्रकार आहेत, जरा देशाच्या सोशल मीडियावर बघा की आज जसं वणवा पेटतो ना तसं राहुलजी गांधींच्या माध्यमातून आज संपूर्ण देशामध्ये रान पेटलेलं आहे, एवढं तुम्हाला निश्चितपणे मी सांगतो. कारण जो मतदानाचा अधिकार इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य लढ्यानंतर मिळाला, जो मतदानाचा अधिकार देण्याकरता भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्या देशाला दिलं, ते लोकशाही टिकवण्याकरता दिलं. ते प्रत्येकाचा मतदानाचा अधिकार हा माणसाची जात धर्म बघून नव्हता. हा तो किती श्रीमंत आहे, किती गरीब आहे, हा तो विदर्भातला आहे का जतमधला आहे का कोकणातला आहे का महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातला आहे हे बघून नव्हतं. तो देशाचा हा नागरिक आहे, तो स्वाभिमानी नागरिक आहे, म्हणून त्याला मतदानाचा एकमेव अधिकार दिला होता. अहो तो मतदान अधिकार तुमचा आज कोणतरी गुजरात आणि दिल्लीमध्ये बसून चोरून नेण्याचं पाप करतोय.
मला सगळ्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की उद्या जर तुम्हाला असं कुणीतरी सिद्ध करून दाखवलं की तुम्हाला असं जर वाटलं की मी मतदान न करता दुसऱ्यानेच माझं मतदान टाकलं आणि तिसऱ्यालाच दिलं, तर हे तुम्हाला चालणार आहे का? हे चालू शकत नाही. आणि मग म्हणजे आपल्या देशाचं काय होईल त्याचा थोडासा बारीक विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आज हे जे मधीच काहीतरी होतं ना, ह्याला काहीतरी बोल, त्याला बोल, ह्याच्यावर काहीतरी गुंडगिरी, आरेरावी. मग विशालरावनी मला सांगितलं, मला आणखी जतमधली दोन कार्यकर्ते सांगत होते की आता म्हणे कोण फोनच उचलत नाही, जतमधल्या किती माणसांनी फोन लावा. तुम्हाला एकच सांगतो माझ्या भावांनो, ठीक आहे विकास कामांसाठी फोन लावा तुम्ही चुकून माकून, पण कधी जीवन मरणाचा प्रश्न आला तर लावू नका. फोन उचले कधी गॅरंटी नाही. असला कधी वेळ आला, जीवन मरणाचा प्रश्न आला तर गॅरंटीवाला माणूस जो फोन उचलेल तो म्हणजे आपला विक्रमदादा सावंत. लक्षात ठेवा. विशाल पाटील असतील, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आज विशालरावनी सांगितलं, लोकसभेचे खासदार म्हणून त्यांनी आमची त्यांची सारखी चर्चा होत असती, भेट होत असते. त्यांचा फार खरं तर जतच्या पराभव हा त्यांना जिवारी लागला विशालरावांना सुद्धा, मला लागलाच, पण मी म्हणेल माझ्यापेक्षा जास्त त्यांना लागला, कारण त्यांनी ठरवलं होतं की काही करून आपल्याला ही सीट काढायची. त्यांनी दिवस रात्र केलं, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं, मला जेवढा वेळ शक्य असेल तेवढा मी देण्याचा प्रयत्न केला. परंतु आज मला सांगायचंय की ह्या ना त्या फंडाच्या माध्यमातून आज कुठे ना कुठे डीपीडीसी असेल किंवा त्यांचा खासदार फंड असेल, कुठेतरी काँग्रेस पक्षाला, विक्रमदादांना, आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम एक लोकसभेचे खासदार म्हणून, जबाबदार प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून होत. त्याचा विशालराव तुमचा मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आमचंही बारीक लक्ष, विक्रमदादा नेहमीच काही प्रश्न माझ्याकडे मांडत असतात, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या परिस्थितीतनं आम्ही ते प्रश्न सोडवण्याची भूमिका पार पडत असतो. परंतु आता मला आपल्या सर्वांना विनंती करायची की येणाऱ्या ह्या दिवसांमध्ये जो काय आपल्या हा म्हैसाळचा प्रश्न आहे, जिल्ह्यामध्ये ताकारी टेंभू म्हैस आरफळचा असेल, या सगळ्या माध्यमातून दुष्काळी तालुक्याला पाणी देऊन आपल्या शेतकऱ्यांना त्यांचा प्रपंच, त्यांचं कुटुंब, त्यांचा संसार हा सुखाचा समृद्ध करण्याकरता आज ही विक्रमदादा वेगवेगळ्या स्तरावर सत्ता नसताना सुद्धा जिल्ह्यात असेल, महाराष्ट्राच्या मंत्रालयात असेल, हे सातत्याने पाठपुरावा करून आज त्या ठिकाणी जेवढं विद्यमान आमदार करत नाहीत त्याच्या दहा पटीने कोण जतच्या प्रश्नांबाबतीत फिरत असेल तर आपले विक्रमदादा सावंत फिरतात, एवढं मला विश्वास आहे.
विद्यमान आमदारांचं लक्षात कशात आहे तुम्हाला माहिती आहे, याचं कॉन्ट्रॅक्ट त्याचं कॉन्ट्रॅक्ट. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आज जतचं वातावरण खराब होताना मला दुर्दैवाने दिसतंय. हे जतचं वातावरण खराब होऊन देऊ नका. जतमध्ये आपली सगळी माणसं, गोरगरीब माणसं सगळी एकत्रितपणे एक दिलाने एक जीवाने एकत्रित राहिलेली. डफळे सरकारच्या माध्यमातून ह्याला एक राजनैतिक परंपरा लाभलेला आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हा या परंपरेच्या एक चांगलं करण्याचं काम यापूर्वीच्या सगळ्या लोकप्रतिनिधी त्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न मनापासून केलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की आजचा हा जो काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा, लक्षात ठेवा, आज बिहारमध्ये रान पेटलेलं आहे. जर सोशल मीडियावर किंवा वृत्तवाहिनीवर टीव्ही चॅनलवर तुम्ही पाहिलं तर राहुलजी गांधी, तेजस्वी यादव जे फिरतात लोकांमध्ये, हजारो लोकांच्या संख्येने लोक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. एक रान पेटल्यागत झालं. आणि जसं एकोणीसशे सत्तेचाळीस साली हुकुमशाही ब्रिटिशांच्या विरुद्ध एक रान स्वातंत्र्य सैनिकांनी पेटवलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं, स्वातंत्र्याची लढाई झाली. विशालराव, विक्रमदादा, मी तुम्हाला सांगतो, दोन हजार एकोणतीस ची लढाई ही भारताच्या इतिहासातली दुसरी स्वातंत्र्य लढाई असेल. त्यासाठी आपण सगळ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आता आता तयारीला लागलं पाहिजे. दुसरी स्वातंत्र्याची लढाई आपल्याला लढायची आणि त्याची सुरुवात ही येणाऱ्या महिन्यांमध्ये ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून कुठल्याही चुकीच्या गोष्टीला बळी पडू नका. सर्व आमचे तो हे संस्कार छत्रपती शिवरायांचे, सर्व जाती समाजातील लोकांना सोबत घेऊन, त्यांना बरोबर घेऊन, त्यांना प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका, हे संस्कार आमच्याकडे फुले शाहू आंबेडकरांचे. आणि या विचाराने, या संस्कारातून आम्ही सगळेजण काम करत असतो. आणि ही भावना आज ह्यापैकी ह्या जे सत्ताधारी पक्ष आहेत ना, जे कोण सत्ताधारी आमदार आहेत त्यांना विचारा, कधी छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार कधी जीवनात अंमलात आणलाय का? भाषणावर बोलत असतील पण जीवनामध्ये कधी प्रत्यक्षपणे अंमलात आणलाय का हा प्रश्न त्यांना विचारा. मी जीवनात कधी आणला नाही, कारण ही आर एस एस ची इच्छा. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचंय, सगळ्या गोष्टीचा बारीक विचार करा. जतच्या सगळ्या प्रश्नांबाबतीमध्ये आमचं सगळ्यांचं बारीक लक्ष आहे. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. धाडस फक्त थोडं करा. स्वातंत्र्य सैनिकांनी सुद्धा अनेक गोष्टींचं धाडस केलं म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. तुम्ही जत तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या गावात, आपापल्या पंचायत समिती गटात, जिल्हा परिषद गटामध्ये थोडं धाडस करा. विश्वजित कदम, विशाल पाटील, विक्रम दादा, आम्ही तुमच्या पाठीशी साम दाम दंड पद्धतीने खंबीरपणे उभे आहोत. कुठल्या गोष्टीची तुम्हाला कमी पडून देणार नाही. कुठल्याही दहशतीला बळी पडायचं नाही, कुठल्या परिस्थितीला बळी पडायचं नाही, कारण सगळे आपले. आज ही सगळ्या हे व्यासपीठ तुम्ही दिसताय ना, बघताय, या व्यासपीठावर सगळी लोक तुम्हाला सापडतील, सगळी समोर बसलेली सुद्धा, शेवटच्या बाक्यावर बसलेला सुद्धा आमचा जो कार्यकर्ता दिसतोय, सर्व जाती धर्मातील जत तालुक्यातल्या काना कोपऱ्यातील तुम्हाला माणसं इथं या ठिकाणी सापडतील. ही एकी, हा एक जीव आपल्याला येणाऱ्या या निवडणुकीत कायम ठेवायचा आहे. आणि मला असं वाटतं आपण फक्त लोकांशी प्रेमाने या ठिकाणी नातं जोडू, जो या ठिकाणी आरे म्हणेल त्याला कार्य आपण या ठिकाणीची हिंमत ठेवू, पण आरे म्हणला तर कार्य म्हणायचं, उगाच जाऊन कार्य म्हणायचं नाही. आणि म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला एक चांगल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिराव फुले, परमपूज्य भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराने आपल्याला या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराने काम करायचं आहे. मला खात्री आहे की आज जे काही नवीन पदाधिकारी या ठिकाणी नेमले जातील, न पद पद मिळतं तर जबाबदारी पण येते पदाबरोबर. आणि म्हणून या ठिकाणी आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तुमच्या त्या स्तरावर, कुणी आपल्या गावात, पंचायत समिती गणात, वॉर्डात, आपल्या भावकीत, आपल्या समाजात आता पळायला सुरुवात केली पाहिजे. तुम्ही पळा, आम्ही हे आमचं येणं जाणं निश्चितपणे वाढवू. कधी त्यांनाही विशालरावांना लोकसभेचं पार्लमेंट असतं, ते दिल्लीत अडकतात, आम्ही कधी विधानसभेच्या पार्लमेंट विधानसभेत अडकतो, कधी कधी काही घटना होत असतात. आमच्या कदम कुटुंबात सुद्धा काही दोन घटना दुःखद घडल्या, त्यावेळेस जत तालुक्यातल्या लोकांनी भरभरून आम्हाला साथ दिली, आमच्या पाठीशी उभे राहिले कदम कुटुंबाच्या. अशा अनेक प्रसंगातून जाऊन येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितपणे जिल्हा परिषद गट वाईज, गण वाईज आम्ही तुमच्या बरोबर एकदा चर्चा संवाद करण्याकरता येऊ आणि तुम्हाला निश्चितपणे लागेल ती ताकद ही आम्ही या ठिकाणी उभी करू. आज तुम्ही सगळेजण.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.